बाजारला जायची तयारी. तेवढी बोरं घावली होती, गोळा केले ती. एकच कप द्यायचा ना, केवढ्याला खाऊ नका, सारखीच आहे नाही एक कुठला तरी.
नाही म्हातारी पिशवी ह्याला मला घे की.
बारकी पिशवी तिथं पांढरी पिशवी होती त्या कपाटात, हाय एक बारकी पिशवी. चला चालले बाजारला जायची तयारी. हाय इथं कप्प्यात पलीकडं. चहा झाला, रानात आलो, चहा झाला. आता ही सगळी भांडी घासायची, गुरांचं आवरायचं. सकाळ जेवला होता का? होय र. ओके, तर शेंगदाण्याची चटणी तो डब्यात. आलो घरी, पण भाजी आणि कोथमीर काय घरी नाही आणली बरं का, रानातच ठेवली या. तिथनं तसंच जायचं बारा एम I D C जायचं म्हणल्यावर मग म्हणलं कशाला आणा आण नी नी जायचं. आता मला आता गुरांना इथलं वज काढायचंय, त्यांना आणून टाकायचंय. आता चार वाजल्या, ते वराट्यात वाढव झालं.
हे राजेचं हुर होतंय.
नटला ना तुम्ही?
हो, मी नटलो बारामतीला आता. फट
ताजी ताजी कोथमीर आणि भाजी.
भाजी घेऊन चाललोय बारामतीला.
मी ती ह्या दादा सांगा ना.
शंभर पिंडी कोथमीर सांगाडा हाय रानात.
नाही, पावणे दोनशे कोथमीर आहे.
पावणे दोनशे होय, लय लका मग साडे तीनशे या भाजी न ती.
हा, तुम्हाला कोण म्हणलं दीडशे शंभर असं?
हा नाही काय
ती सांगाडा कुठे आहे ह्याच्यावरचा?
आहे तिकडं.
तिकडच आहे का?
पाणी प्यायचं होतं मला.
पे की मग, तिथं एकच बाटली भरून ठेवली या. तिथला तांब्या कुठे गेला काय जणू?
गल्लास तिकडे नेलास. चला बाया चला.
आ
आज येताना वरतो.
वडापाव तर बंद होत दाद्या.
नाही होत.
आजच घेऊन ठेवा.
काय आणताय मग आत्या? फक्त साखर घेऊन या, साखर संपली आपली.
हा.
बाकीचं बाकी हा हा हो, पण आता संपल्यावर काय करायचं?
कालच किलो आणलाय
मग तुम्ही दोन किलो आणला, पण आता लागतोय होय आत्या.
बरं मी खायना बी दूध गय दूध द्यायना म्हणून दोन दिवस झालं दूध सकाळ.
आव वासरू नव्हतं अण्णा सुटलं, मी अजून गोट्यात गेलीच नाही.
काहीच नाही खाल्लं. चला चला उरका.
चला उशीर झालाय, चार वाजून गेल्यात. गुरांना आता खाई आणून टाकायचंय.
तिथं जास्त रंग करीस तोच आपल्याला ती तुम्हीच लावली रुंदी खंडीभर.
पाच वाजतात आणि आम्हालाच खवळत होतं रानात किती वाळू.
तिथं बी लावली आणि
तुम्हाला आधीच तुम्ही उराकलं नाही.
आम्ही तिथं पंधरा मिनिटं बसलेलो माहितीये का, उरकून सगळं.
हिथं. आता कुठवर जायचं काय माझं नाही.
तरी काढ दाखवायचं राहिलं तिथं सगळं नीट धुवून हे करून लावलं होतं.
चला जाऊ का दादा?
चला
चष्मा तू बारामती येऊन आता पदशीर.
हा चष्मा लावला. आता बारा.
ती गेली, पण मला नाही ना बसून जमायचं, मला भांडी घासायची ती. आधी आता गुरांना खाया आणून टाकते. चला आता, आणि मग भांडी घासते. छान असा दिवस मावळलेला आहे, संध्याकाळची वेळ झालेली आहे. कोंबड्या डाल्या, देवाची वात उदबत्ती केली, छान अशी धूप पण पेटवली. आणि चला म्हणलं आता स्वयंपाक करायचा. तुम्ही तर बघितलं आत्या बापू बाजारला गेले भाजी आणि कोथमीर घेऊन. म्हणलंच बाहेरचं सगळं आवरल्यानंतर एकदा आपली चूल पेटवली की बिनकाळजी. तरी अजून धार काढायची राहिलेली.
तुला म्हणलेलं की बा फोडणीचा भात करते चिरग म्हणून. हा हा पाय दुखतोय आता, इरबळ झोपली तरी पाय दुखतोय. चला सगळं काढून ठेवलं होतं मी. ही चिरती आणि भात आता सगळं साहित्य काढून ठेवले. चला म्हणलं आता गॅसवर भात टाकते आणि नंतर चूल पेटवते. आता ती म्हणलं कर बेसन. हळद टाकायची मस्तपैकी. आता अशा प्रकारे भाताचं चाललंय. नंतर ना लगेच बेसनाचं पण कडून घेते. आता हळद टाकायची राहिली, सगळं सांडलं ह्याच्यातलं. तर बेसन कडायला घालते. तर बेसनाचं साहित्य चाललंय सगळं, कांदा आणि कढीपत्ता टाकलाय
भूक लागली सकाळी भाजी आमटी केली.
हो लगेच. आणि बेसन कडाय घालते आणि धार काढून येते आणि मग भाकरी करते. तवर बेसन होतं या. हो का सगळं काढून घेतलंय. तर ह्याच्यात गेली मिरची बारीक. आता ही टाकते तेलात, तेलात तळून घेते आणि मग थोडीशी हळद टाकते. बादली पण ठेवली, धार काढायला जायचं. आणि इकडे भात शिजलाय बरं का हो. भात हे सगळं झालंय. आता काय चाललंय तुझं अण्णा? लय भूक लागली होय. झालं
जाऊ दे थोड्या वेळाने जेवतो, बापूंनी वडापाव आणला.
काय माहिती आणतात का नाही, पण आता ही बेसन कडस्तवर धार काढून येते आणि नंतर भाकरी. आता बेसन झाल्याशिवाय काय करता येत नाही आणि धार काढल्याशिवाय भाकरीला बसा येत नाही, असं होतंय. त्यामुळे असो सगळ्या सकाळ चालाय वाढू झालं. व्हिडिओ काढते थोडा थोडा.
काय?
तर अशा प्रकारे हे सगळं चाललेलं आहे एकंदरीत. आता व्हिडिओ व्हिडिओ मी इथं स्टॉप करते, कारण का वेळ जाईन खूप. अजून मला बरीचशी कामं, धार काढणं किंवा भाकरी बी करणं, नंतर आत्या बापू येतील बाजारावनं. असं तर बापूंचं आत्याचं तुम्ही वाढू झालं बघताय, गेले दोघं बाजारला. माझं चाललंय असं एकंदरीत काम. तर सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री, बाय सगळ्यांना. तर साधं सोपं करते बेसन, गावठी पद्धतीचं एकदम गावरान.
बरं बाय.
बाय सगळ्यांना.